इथून आला तो फिरून, हा आता इथं येईल. इथं आल्याच्या नंतर काय होईल माहितीये का? चंद्र तुम्हाला माहिती, पृथ्वी कललेली आहे आणि ह्यांच्यामध्ये 5 अंशाचा कोन आहे. चंद्र थोडासा असा वर दिसतो आपल्याला. मग आता सूर्यप्रकाश कुठं पडला?
चंद्र.
ह्या भागावर. आपण कुठं राहतो? आपण जर चंद्राकडे बघितलं तर आपल्याला कोणता भाग दिसतो?
चंद्र.
हा भाग. अंधारात कोणता भाग गेला? हा भाग. मग चंद्र इथं कसं दिसायला आपल्याला? अर्धाच म्हणजे उजेड पडला, पण गोल दिसतो का नाही?
हो.
गोलाकार असल्यामुळं. मग पौर्णिमेला काय होतं? चंद्र पूर्ण दिसतो आपल्याला.
पूर्ण.
आपल्याला असं वाटतं की आता आकाशात चंद्र कसं झालाय? पूर्ण उगलाय. पण ऍक्च्युली होतं असं की सूर्यकिरण जे आहेत ते पृथ्वीवर पडतात आणि चंद्र थोडस वर येत असतो, म्हणजे एका सरळ रेषेत नसतात ते. वर आल्यामुळं काय होतं, चंद्राचा आपल्याला हा भाग दिसतो आणि आपण म्हणतो मग आता पौर्णिमा सुरू झाली. आणि जसा तो आता पौर्णिमेकडून कुणकड या दिशेला फिरायला लागतो, म्हणजे जसा तो इथं येईल, परत आता अष्टमीला काय होणार की अर्ध्या भागात काय दिसणार?
उजेड.
उजेड आणि अर्ध्या भागात अंधार दिसणार.
अंधार.
मग इकडून पुढे जाताना परत काय होणार? तो उजेडाचा भाग कमी कमी होत जाणार, अंधाराचा भाग वाढत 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 जाणार आणि बरोबर आमुष्याला तो काय होणार? असा येणार. म्हणजे आता पृथ्वी काय होणार? अंधारात येणार. आता बघा, हा भाग अंधारात झाला, हा भाग उजेडात झाला. आता याची कक्षा माहिती तुम्हाला, हा गोलाकार फिरतो. मग आता आमोशा आणि पौर्णिमा, महिन्यामध्ये एकदा आमोशा येते आणि एकदा पौर्णिमा येते, बरोबर? 15 दिवस हा कालावधी आणि 15 दिवसाचा हा कालावधी. मग ग्रहण जर बघितलं आपण तर प्रत्येक 15 दिवसाला ग्रहण बघायला मिळतं का?
नाही.
मग पाहिजे ना, आमोशाला व्हायला पाहिजे, इथं आल्यावर पौर्णिमाला व्हायला पाहिजे, पण होतं का?
नाही.
आता ते कशामुळे होत नाही लक्षात घ्या. हे बघा, ज्यावेळेस सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत जर आले ना तरच ग्रहण होत असतं. कसे यायला पाहिजे ते?
सरळ रेषेत.
सरळ रेषेमध्ये. आणि तुम्ही जर बघितलं तर पृथ्वी थोडीशी कललेली आहे. ही अशी पाहिजे होती, पण कशी आहे? अशी कललेली आहे. आणि ही कललेली असल्यामुळे आणि चंद्र, आता चंद्राची जी कक्षा आहे का ही सुद्धा कशी माहिती आहे का? यांच्यामध्ये 5 अंशाचा कोन आहे, म्हणजे चंद्र हा थोडासा पृथ्वीच्या खाली आहे असा. मग होतं काय, आता इथं आमोशाची स्थिती, बरोबर? आता आमोशाला काय होतं, कधी चंद्र खाली असतो, कधी वरती असतो. आता खाली जर असला, समजा आता थोडासा खाली आला, काय होणार? सूर्यप्रकाश पृथ्वीवर आला का नाही? किंवा थोडं इथं दिसायला लागलं ना अर्ध्या भागावर पडणार पण, किंवा वर असला तर काय होणार? खालच्या भागावर प्रकाश पडणार. मग इथं सूर्यग्रहण होईल का?
नाही.
म्हणजे सूर्य दिसायला लागला ना. सूर्यग्रहण कधी होईल? ज्यावेळेस पूर्ण पृथ्वी झाकून जाईल. मग ती पूर्ण जर पृथ्वी झाकायची असेल तर चंद्राला बरोबर ह्या सरळ रेषेत असं यावं लागेल. आणि कोणत्या स्थितीत यावं लागेल?
अपभू का उपभू? अपभू म्हणजे लांब. जसा चंद्र असा लांब जाईल आणि तो काय करील? पृथ्वीच्या मध्ये येईल. बघा, पृथ्वी झाकली का पूर्ण?
हो.
आता काय होणार?
सूर्यग्रहण.
सूर्यग्रहण सुरू झालं. मग आता थोडं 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 हा जसं सरकतो तसं काय होणार? पृथ्वीवर हळूहळू हळूहळू प्रकाश पडायला सुरुवात होणार. मग आता चंद्र आकाराने लहान आहे, बरोबर? तो जास्त वेळ सूर्य मोठा असल्यामुळे त्याला झाकून ठेवू शकतो का?
नाही.
नाही. म्हणून सूर्यग्रहणाचा जो कालावधी आहे तो खूप कमी असतो. किती असतो? कमी असतो. आता ज्या वेळेस हा जर असा इकडं पुढं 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 जाईल, त्याच्या सिच्युएशन मध्ये इथं अष्टमीची स्थिती आहे आणि परत इकडं पौर्णिमेला आला की आता बघा, पौर्णिमेला काय दिसतं? चंद्र पूर्ण दिसतो. पण कधी कधी काय होतं, चंद्र हा पृथ्वीच्या खाली जातो. आता सूर्यप्रकाश पडणार पृथ्वीवर आणि चंद्र काय होणार? झाकले जाणार. मग पौर्णिमेला चंद्र दिसत असतो, पण इथं दिसायलाय का?
नाही.
चंद्र काय झाला?
झाकला.
झाकला. चंद्र झाकल्यामुळे आपल्याला काय वाटते? आता चंद्राला ग्रहण लागलं. चंद्र दिसला का आपल्याला?
नाही.
नाही. म्हणजे आता झालं चंद्रग्रहण. मग जसं जसं तो फिरतो ना, असं त्याची प्रदक्षिणा घालतो. मग आता पृथ्वी मोठी आहे, चंद्र लहान आहे, त्याला वेळ लागतो पृथ्वीच्या बाहेर निघायला. मग जसा तो बाहेर निघल तसं काय होणार? हळूहळू त्याच्यावर उजेड पडणार. म्हणजे त्याचा हा कालावधी जो आहे चंद्रग्रहणाचा, तो चंद्रग्रहणाचा कालावधी 107 मिनिट लागतात त्याला पूर्ण पृथ्वीच्या बाहेर पडायला, बरोबर? आणि मग काय होणार? परत फिरून तो इथे येणार, अष्टमीच्या स्थितीमध्ये येणार आणि मग परत त्याच्या त्याच्या जागी इथं जाणार. म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे प्रत्येक अमावस्याला आणि प्रत्येक पौर्णिमेला होईलच असं नाही. ते कधी होईल? ज्यावेळेस तिन्ही बी एका सरळ रेषेत येतील का, त्याच वेळेस ते शक्य असतं. आता कंकणाकृती एक सूर्यग्रहण आहे बघा. कंकणाकृतीमध्ये काय होतं? हे जे अंतर असतं का, हे बघा, आता पृथ्वी समज इथं लांब जाते, आपण इथं आहे, बरोबर, पृथ्वीवर, आणि इथं चंद्र आहे. काय?
चंद्र.
हा, आता बघा सावली, फक्त एवढी भाग दिसायला लागला आणि मधात काय झालंय? अंधार झाला. कडीनं काय झाले त्याच्या? बांगडीसारखं झाला का आकार तयार?
हो.
झाला का?
हो.
म्हणजे कंकण म्हणजे बांगडी, बांगडीसारखं दिसायलंय का?
हो.
दिसतं का नाही?
हो.
मग त्याला म्हणायचं कंकणाकृती. बरोबर बांगडीच्या आकारासारखं दिसायला. आता हे कधी होणार? सूर्य जर जवळ, चंद्र जर पृथ्वीच्या जवळ असला तर. पण तो जर असा लांब असेल तर मग त्याची सावली काय होणार? जास्त पडणार ना. ज्यावेळेस तो उपभू स्थितीत असेल त्यावेळेस सावली कमी पडते आणि आपल्याला कंकणाकृती बघायला मिळते. मग आता कंकणाकृती फक्त सूर्यग्रहणच बघायला मिळतं, चंद्रग्रहण नाही. ते कशासाठी? चंद्रग्रहण जर व्हायचं असेल तर पृथ्वीला तिच्या जागी यावं लागतं आणि चंद्र नेहमी पौर्णिमेच्या या स्थितीत राहावं लागतं. अमावस्याला चंद्रग्रहण होऊ शकत नाही, अमावस्याला फक्त सूर्यग्रहणच होणार. बघा, इथं जर आला तो, हा, आता इथून कंकणाकृती कसं शक्य आहे बघा बरं? होऊ शकत नाही, कारण पृथ्वी मोठी, हा छोटा आहे. पृथ्वीचा ज्यावेळेस पृथ्वीवर उजेड पडतो आणि तिचा अंधारीन काय करते, ती पूर्ण चंद्र व्यापून टाकते. म्हणजे इथं कंकणाकृती दिसत नाही, ते एक तर खग्रास दिसणार किंवा खंडग्रास दिसणार.